राम राम मंडळी, मी बापू हटकर आणि तुम्ही देखील राहणार बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. या भागमा आखो एक मी गप नाही ते गप उडाली गेले. एक गाव में एक माणूस होता. तुम्ही कितलं बी चांगलं काम करा, तेव्हा काही ना काही खोड काढेल, काय बी करा. विश्वनिंदक डिग्री भेटी गई त्याला. काही बी चांगलं काम करा, बट दुनियामा त्यानं नाव आहे देशभर आणि लोकेशने त्याला विश्वनिंदक म्हणजे डिग्री दी दिली, पदवी दी दिली. ते हाही त्याने गोट पृथ्वीवरती फिरणीच पवर स्वर्गामा बी गई, विष्णुलोकपर्यंत गई. ते लक्ष्मी लेवी ते कळणं. मग म्हणे असा कसा माणूस म्हणे, कसा म्हणे खोडी काढस म्हणे तो, आणि आपला घरलं नाही ते काय खोडी काढा म्हणे तो. हा विचार तिना डोका मावना. आणि मग ती विष्णूले भेटली, म्हणे दगाव म्हणे माय दुपारले चक्कीवर जायला होतो, दयान जायले तडे बाया चावी राहतात ऐका म्हणे, तू ते लाडकी बहीण योजनानं काय सांगस होईना ते व्हावणे आपलं काम, आपल्याकडे गरिबी नाही, आपलं सफेद कार्ड आहे. नाही ना हो माय, मी लाडकी बहीण ना बोलू का एक सबत तरी दुसरी गोट आहे म्हणे ते. म्हणे काय गोट आहे? नाही म्हणे तडे एक माणूस आहे म्हणे असा खाली पृथ्वीवर, ते तो कितलं बी चांगलं काम करत आहे ते वाईट तेव्हा काही ना काही खोडी काढस म्हणे तो. बरं मग वही आपले काय करणं आहे म्हणे. नाही नाही म्हणे मला दख नाही ते लय आठे बलायली होतं आपण, आपला घर काय खोडी काढ असतो ते दखूत म्हणे आपण, कसाने उपाधी करत म्हणे. त्या माणूसनं काय खरं आहे का त्यानं काही बोली पडणं आठ आहे आपलं पटी दुनियामा नाव आहे विष्णू भगवान लक्ष्मी, आणि काही खोड काढी घेते आपलं नावले बट्टा काय लागा, हा काय बट्टा लागा म्हणजे लक्ष्मी विष्णू आपली खोड काढीन तो सांगता येत नाही म्हणे त्यानं. तिथला मग नारद होना, अहो नारद भाऊ माहिती होय म्हणे बट म्हणे काय हे मावशी म्हणे का रे तो असा असा एक माणूस आहे म्हणे विश्वनिंदक कोणतरी, तो काही बी करत आहे त्या मग खोडी काढच म्हणे तो. हा खरी गोट आहे म्हणे. मग त्याने जर आपलं घर बोलावं ते जेवाले माडी आई बांधगड मग पडून नको तू का बरं रे बा म्हणे.
तो माणूस इथला भयान आहे, त्याआधी तुला बी स्वयंपाक पाणी मग काय बी खोड काढीन म्हणे. हा म्हणा स्वयंपाक मा काय खोड काढाय म्हणे तू, नको म्हणे तू त्यांना भरोसे लागू नाही म्हणे, तू लय त्याला निवत दे. विष्णू बी सांगा तू विचार कर म्हणे. नाही नाही म्हणे आपले बलाव नाही त्याला, बलायलेच म्हणे मला काय सांगितलेच त्याने. घ्या तो काले पृथ्वीवर, त्याने सांगितले ना विष्णू निंदकले भेटणार तो म्हणे भाऊ तुले विष्णू भगवान आणि लक्ष्मी मायनं निवत भेटेल म्हणे जेवण अमुक अमुक रोज चालना जाय म्हणे तू तर जासो म्हणे. तो दिनू ना मग ती लक्ष्मीने काय करा पार्वता सारसता पड्या देवसन्या बायकासले बोलायले तो स्वयंपाकले. आता इथल्या बड्या देवी आठ इथीन स्वयंपाक करतीन, इंद्रनी बायको वरुणनी बायको बटासण्या बायका तडे देवासण्या आणि लटकण्यात पड्या त्या सोगरणीच. आता देवता होत्या त्या पार्वती त्या अन्नपूर्णा होती, लटकण्यात त्या बड्या कामले छप्पन भोग स्वयंपाक. आणि मग त्यांना येवाना टाईम आहे ना, पुन्हा तो एस टी माईन उतरताच ते तरी विष्णू ना त्या होतात हाजरी गाव बाजरी गाव त्यासने लगेच त्याने बॅगा बिगा लिहिल्यात नाही, अमृतनी गल्ली होती त्याने हातमा. आणि लक्ष्मीनी पंचारती लिसन मोती बिती त्यामा आणि आपण तांदूळ टाकतोच ना अक्षता, तसं त्याने डोकावर टाकाले मोती बुवा असं ताट भरीसन लय. पुन्हा तो येतावर विष्णू परमात्माने त्यांना पाय धावा अमृतोने. लक्ष्मणी पंचारती करी मोती बिती आणि वाजा बिजा लाईस आणि मस्त मिरवणूक काढी घरमा लई घेत त्याले भंगीवर पडी घेतो. लक्ष्मी ते जोका दिरायने विष्णू त्यांना पाय दाबी राहा आरामशीर बठेले मस्त स्वयंपाक बिपाक पुरा होता बरोबर जेवाले बटणार. छप्पन भोग बठ्या देवच नाही बायकाच नाही तयार करेल स्वयंपाक, काय गोडी होई त्या स्वयंपाक मग बटना तो जेवाले जेवाले बटानंतर मस्त आरामशीर जेवण होई. ढेकर दिसन पट्ट्या ईसन आखो बंगीवर पटी गया. विष्णूने सोपारी कतरी दिदीने त्याला खावाले चावायता चावायता हाताना तताना गप्पा निघण्यात मग त्या कोण लाडकी बहीण नाही विचारस, कोणी काय विचारस, कोणी काय विचारस. मग त्या गप्पास मा विष्णूने बागेच करीस आणि त्याला विचार म्हणे महात्मा चांगला व्हाय ना म्हणे आमना घरना पाहुणच्या.
ते तोंड त्याने खट्ट करीसन बोलना तो म्हणे, पाहुणचार चांगला व्हायना म्हणे, त्यांना काय सवाल नाही भाऊ म्हणे, खूप चांगला व्हायना, पण इथलं चांगलं करेल बी चांगलं नाही राहत म्हणे. जय खानदेश.